मी वसंत प्रभू, स्वर्गीय dhokemama भजन मंडळाचा संचालक. गेले 39 वर्ष हे भजन मंडळ जे कार्यरत आहे. बोरिवली ते चर्चगेट 8:58ची ही स्लो गाडी आहे आणि ह्या स्लो गाडीच्या माध्यमातून लोक पूर्वी 3 नंबरला गाडी लागायची आणि आता ती 1 नंबरला लागते, तरी पण 1 किलोमीटर चालत येत ते आपली भजन मंडळं एकत्रित अजूनपर्यंत आहेत आणि त्याचा पुरावा आज 39 वर्षात प्रथम वर्षी आम्ही या ठिकाणी सत्यनारायणाची महापूजेचं नियोजन केलेलं आहे. आणि आमचा उद्दिष्ट रेल्वेमध्ये प्रवास करतो त्या प्रकारचंच आम्ही या ठिकाणी एक चित्र या ठिकाणी रावलेलं आहे. म्हणजे तेच म्हणजे रेल्वेचा देखावा हा आपण रेल्वेमध्ये प्रवास करत असताना आपण रेल्वेमध्ये भजन करतो त्याचाच रेल्वेचा देखावा आम्ही या ठिकाणी प्रथमच आम्ही सादरीकरण केलेलं आहे.
नमस्कार मंडळी, आपण आहोत kandivali या ठिकाणी स्वर्गीय dhokemama भजन मंडळाचा वर्धापन दिनानिमित्त भव्य असा देखावा या ठिकाणी उभा केलेला आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्या पदाधिकाऱ्यांकडून.
नमस्कार, मी योगेश chavan, सचिव स्वर्गीय dhokemama रेल्वे प्रवासी भजन मंडळ. माझ्यासोबत माझे कार्याध्यक्ष आहेत प्रवीण नारेकर, उपाध्यक्ष आहेत नवीन खेमा, हे आमचे प्रतीक बोभाटे, सुदर्शन बारक्ते हे देखील आहेत. 1985 साली स्वर्गीय ढोकेमामांनी आमच्या मंडळाची स्थापना केली होती आणि त्यानंतर जो आमचा प्रवास चालू झालेला आहे, जेव्हा भजनाची सुरुवात झाली होती तेव्हा भजनामध्ये एक शिस्त नव्हती. त्याच वेळेस त्यांना वसंत प्रभू सापडले, जे त्यांच्यासोबत नेहमी प्रवास करायचे. त्यांना वसंत प्रभूमध्ये दिसलं एक काहीतरी या माणसामध्ये एक काहीतरी शिस्त आहे, म्हणून मग त्यांनी त्यांच्या पश्चात आमच्या मंडळाची धुरा जी होती ती त्यांनी प्रभूसाहेबांकडे दिली. त्यानंतर आम्ही भजनामध्ये अनेक कार्यक्रम करत होतो. आषाढी एकादशीला दिंडीचा आमचा मोठा कार्यक्रम असतो. सुरुवातीला आमची दिंडी जी होती ती एका छोट्याशा आमचे देव सुटकेसमधून जायचे, ते हळूहळू त्या सुटकेसमधून ते पालखीपर्यंत आता आले. आणि प्रत्येक वर्षी आषाढी एकादशीला आमची भव्य दिव्य दिंडी देखील असते. चर्चगेट स्थानकामध्ये असते दिंडी ती. त्याचप्रमाणे दिंडी हा एक कार्यक्रम झाला, त्यासोबतच अनेक मंडळाचे कार्यक्रम देखील असतात. मंडळातील कोणालाही जर का वैद्यकीय मदत लागली तर मंडळाचे सगळे सभासद सदैव तत्पर असतात त्या वैद्यकीय मदतीसाठी. कोणाला रक्ताची गरज लागली तर त्याच्याकरता देखील सगळेच तत्पर असतात. असे अनेक विविध कार्यक्रम मंडळातर्फे राबवले जातात. आज ही जी आम्ही पूजा घातलेली आहे, गेली अनेक वर्ष आमची इच्छा होती की मंडळातर्फे एखादी भव्य दिव्य पूजा आपण घालावी त्याच निमित्ताने आमची पूजा घातलेली आहे आम्ही. आणि आज ह्या पूजेमध्ये आम्हाला शेवटी आमची अशी थीम होती की ही पूजा जी आहे ही रेल्वेमधील एका भजन मंडळाची आहे. त्यामुळे जितके आमचे भाविक येतील, जितके आमच्या माऊली येतील दर्शनासाठी, त्या प्रत्येकाला इथे आल्यावरती असा फील व्हायला पाहिजे की मी इथे एंट्री केली गेटमधनं तर मी एका रेल्वेच्या डब्यात आलो आहे. म्हणून तुम्ही पाहू शकता की आम्ही स्टार्टिंगपासून इथपर्यंत आम्ही प्रत्येक स्टेशनचं नाव, इंडिकेटर, असं म्हणजे इथे आल्यानंतर फील येतो स्टेशनचा. इथे आम्ही आमचा सेल्फी पॉईंट उभा केलेला आहे, म्हणजे इथे तुम्ही उभे राहून सेल्फी पण काढू शकता. तर अशा प्रकारे इथून स्टार्टिंग, इथून जाताना हा तुम्ही ट्रॅक पण बघू शकता. म्हणजे इथे आल्यानंतर असं लोकांना वाटलं की आपण ट्रॅकवरून चालतो आहोत. म्हणजे अशा प्रकारची आमची थीम आहे. नमस्कार.
आता 11 वाजल्यापासून आमची भजन सेवा चालू झालेली आहेत. वेस्टर्न लाईनचे जेवढे भजन मंडळ आहेत त्यातले आम्ही 22 मंडळांनी भजन सेवेसाठी फॉर्म भरलेले आहेत. तसेच स्वरगंधार म्हणून एक कार्यक्रम आहे सरवणकर माऊली यांच्या मुलीचा. त्यानंतर दुपारचं जेवण आहे. परत होम मिनिस्टर हळदी कुंकू महिलांसाठी, असे विविध कार्यक्रम आम्ही ठेवलेले आहेत. आणि त्याच्यानंतर परत रात्रीचं महाप्रसाद हा सुद्धा आहे. त्याच्यानंतर
आता एक आम्ही 1 ते 3 लंच ब्रेक घेतला आहे. त्याच्यानंतर 3 नंतर आमचे कार्यक्रम आहेत. एक आमचे प्रतीक गोबाटे म्हणून आहेत, ते पैठणी जे बायकांचा आवडता खेळ असतो तो एक गेम ठेवला 1 तासाचा, होम मिनिस्टरवाला, तर तो एक. त्याच्यानंतर लहान पोरांसाठी एक जादूचा खेळ ठेवला आहे एंटरटेनमेंटसाठी, छोटी छोटी पोरं जी येतील त्यांना आवडलं पाहिजे म्हणून तो 1 तासाचा प्रोग्राम असेल. असं 3 ते 5 ते प्रतीक गोबाटे हे हँडल करणार आहेत. त्याच्यानंतर 5 ते 7 परत आमचे भजनाचे कार्यक्रम चालू होतील आणि 7 नंतर आम्ही परत जे असेल मनोगत, व आमचे जे मंडळाचे सभासद असतील किंवा हितचिंतक असतील त्यांचे मनोगत व्यक्त करून 8 वाजेपर्यंत आम्ही कार्यक्रमाची समाप्ती करायचा विचार केला.
शेवटी म्हणजे कार्यक्रमाची सांगता जी आहे ती आम्ही आमच्या मंडळाची एक मोठी दिंडी मोठं रिंगण या हॉलमध्ये घेऊ.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल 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 माझा.
संत सेवा भजन सामाजिक संस्थेचे या ठिकाणी मोठमोठे पदाधिकारी या ठिकाणी येऊन गेलेले आहे. संस्थापक शिवाजीराव पाटील साहेब, त्याचप्रमाणे सचिव आमचे श्री Vinod Chavan माऊली, त्याचप्रमाणे मुख्य कार्यकारी अधिकारी जयरामजी पवार. रेल्वेमध्ये प्रवास करताना अडचणी निर्माण होतात, त्यासाठी जी स्थापना झाली ते ज्ञानेश्वर माऊली सामाजिक संस्थेचे हबप श्री तावरे महाराज या ठिकाणी येऊन त्यांनी आपला या ठिकाणी आशीर्वाद दिलेला.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.